नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आली आहे मी अ, सानपाड्याला मम्मीकडे आणि आज आहे माझ्या भावाचा वाढदिवस, छोट्या भावाचा वाढदिवस आहे. आणि आज अ, मम्मीचे दोन भाऊ येणार आहेत भाऊबीज करायला. तर आज त्यांच्यासाठी खास बनवते मी अ, पनीरची भाजी आणि पुरी. आणि ते मम्मी बनवते आज शंकरपाळ्या, दिवाळी पण आहे तर शंकरपाळ्या बनवते ती. तर चला बघूया पहिल्यांदा आपण. इथे बघा मम्मीने शंकरपाळ्याची तयारी करून ठेवले आणि इथे मी बनवते आता पनीरची भाजी. पनीर इथे फ्राय करून घेते आणि ते ग्रेव्ही बनवून घेतले. इथे ग्रेव्ही बनवले कांदा टमाटरची. या कढईमध्ये पनीर फ्राय केलं आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून ग्रेव्ही करणार आहे. त्याच्यात दालचिनी लवंग टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकतो आहे तेजपत्ता. तर याच्यात घालणार आहोत आपण जी ग्रेव्ही बनवले कांदा टमाटरची ती. ते बघा सगळी ग्रेव्ही टाकून घेतली, आता छान मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मिरची पावडर, गरम मसाला, हळद, धना पावडर आणि पनीर मसाला घातला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
ग्रेव्हीला बघा छान उकळी आले. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर घालून घेऊया. पनीर फ्राय करून घेतलेत, पनीर घालायचे आणि ते काजूचे गीर आहेत, काजूचे गीर घालते. ते आपली पनीरची भाजी बनवून रेडी झाली. त्यावरती कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून घेते. आणि आता जाऊया आपण शंकरपाळ्या बनवायला. ते मम्मीने पीठ मळून ठेवले, त्या लाटून ह्याला कापून घ्यायचे. ते शंकरपाळ्या बनवून झाल्यात, आता तळायच्या आहेत. ह्या थोड्याशा बारीक झाल्यात त्याच्यामुळे ह्यांना वेगळंच ठेवलं आहे आणि ह्या थोड्या जाड आहेत त्याच्यामुळे हे वेगळे ठेवलेत. तर आता मम्मीने थोडे बनवल्या आणि आता तळायला घेते. फास्टच आहे.
मामा येऊन गेले, मम्मीची भाऊबीज झाली. परवाच्या दिवशी मामाला दुसरीकडे जायचं आहे, त्याच्यामुळे आजच येऊन गेले ते. आणि आता आम्ही केक कापतोय, माझ्या छोट्या भावाचा वाढदिवस आहे, तर केक घेऊन आले आणि आता मी सेलिब्रेट करतोय.
तिथे डबा घे बाहेर.
केक आणलाय. हलत नको लावू,
का
ते काय पोरगी आहे
पोरगीला काय
मग.
किती ठेवलंय? धर. श्वास घे,
बाकीकडे ठेवलाय.
ठेव.
बस आता खाली
खाली बस.
जा तू, तू जा.
जा दोघांनी, तू जा दोघांनी करा.
दोघांनी काय
मी इकडे बोलता,
मागा कशाला मग बस.
हा नाही
तू नाही येत.
अरे रे माचीस दे जरा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday to you.
Happy birthday to you.
तर बसतस कशाला?
थांब, केक तर कापू दे.
हा, तुला आधी भरवता.
अगो भरवा.
आहा.
<laughs>